लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. पलूस येथे राष्ट्रवादीचा गौरव रथयात्रा कलशाचे जल्लोषात स्वागत, राष्ट्रपुरुषांना अभिवादन. राज्याची निर्मिती, प्रगती, योगदान देणाऱ्यांची माहिती तरुण पिढीला व्हावी यासाठी रथयात्रा काढली आहे. पलूस येथील मुख्य चौकात या यात्रेचे फटाक्यांच्या आतिषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या वतीनं महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबई संयुक्त महाराष्ट्र गौरव रथयात्रा सांगली जिल्ह्यातील पलूस शहरात आली. पलूस येथून निघालेल्या यात्रेत पक्षाचे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, निशिकांत पाटील, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे, माजी नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, ॲडव्होकेट महेश पाटील, नागेश येसुगडे, सचिन पाटील, पलूस शहर व्यापारी संघटना संचालक सतीश कदम, अमोल महाजन, औद्योगिक वसाहत चेअरमन उमेश पाटील, धोंडीराज रिक्षा संघटना अध्यक्ष सागर येसुगडे, सुहास मोहिते, प्रदीप कदम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केलं.
पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संग या महारा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हा आनंदोत्सव साजरा करत असताना सहा विभागातून सहा महाराष्ट्र गौरव रथ निर्माण केलेले आहेत आणि प्रत्येक प्रत्येक विभागातून त्या त्या विभागामध्ये असणाऱ्या महापुरुषांच्या आणि ऐतिहासिक जिथं जिथं ठिकाण आहेत, काही ऐतिहासिक नद्या आहेत, ऐतिहासिक किल्ले आहेत, त्या नद्यांचं पाणी आणि किल्ल्यांची मृदा अशा परिस्थितीनं आणि जे काही राज्या या विभागातल्या ज्या महान व्यक्ती होऊन गेल्या त्यांच्या जन्मगावातल्या जाऊन म्हणजे तिथं जाऊन तिथं नतमस्तक होणे हा असा एक पक्षाचा प्रोग्राम आहे. खरं तर एकोणी एक मे एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि मुंबई विदर्भसह मराठी भाषिकांचा महाराष्ट्र निर्माण झाला. खरं तर त्यावेळेला पाच दिवस महाराष्ट्रामध्ये जल्लोष झाला, कारण सहजासहजी काय आपल्याला ते मिळालेलं नाही, कारण आंदोलनं करावं लागली आणि जवळपास एकशे सहा लोकांच्या हुतात्म्या एकशे सहा हुतात्म्याने आपलं बलिदान दिलं, मग आपल्या राज्याची स्थापना झाली आहे. आणि हे सर्व नव्या पिढीला माहीत व्हावं म्हणून हा पक्षाच्या वतीनं घेतलेला प्रोग्राम आहे. आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा एक संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला आहे. आम्ही आज काल पन्हाळगडावरून सुरुवात केली की जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली होती आणि जास्तीत जास्त सहवास हा महाराजांचा पन्हाळगडावर होता आणि तिथून हसन मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते या गौरव रथाला सुरुवात झाली. काल पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, आज सकाळपासून सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतोय. या जिल्ह्या या मतदारसंघाचे नेते निशिकांतदादा पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून आज हा आपल्या मतदारसंघामध्ये कलश आलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं आम्ही उद्या सातारला जातोय. सातारचा दिवसभराचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही सोलापूरला जातोय, सोलापूरवरून मग पुणे आणि पुण्यावरून मुंबईला. एक तारखेला महाराष्ट्रातील उत्सव साजरा करत असताना सहा विभागातले सहा रथ मुंबईमध्ये येत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं चार दिवसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक, दोन, तीन आणि चार या चार दिवसामध्ये दररोज वेगळे वेगळे कार्यक्रम घेतले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम, महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जे जे काही घडलं ते सर्वांच्या समोर व्यक्त करण्याची संधी राज्याला मिळवून दिलेली आहे. मग नामांकित सचिन तेंडुलकर असतील, सुनील गावस्कर असतील, नामांकित असे खेळाडू असतील, नामांकित असे म्हणजे या राज्यात ज्या ज्या विभागामध्ये काम करणे, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, प्रत्येक विभागातून ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं त्यामध्ये राज्याला आतापर्यंत वीस मुख्यमंत्री लाभलेले आहेत. त्या वीस मुख्यमंत्र्यांपैकी जे जीवन म्हणजे जे आज हयात आहेत त्यांचा देखील मान सन्मान तिथे करण्यात येणार आहे. जे हयात नाहीत ते मान सन्मान आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन पोहोच, म्हणजे अशा पद्धतीनं एक महाराष्ट्राची ओळख आपल्या सर्वांना माहीत आहे. या निमित्तानं बोलताना मला सांगावंसं वाटतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु स्वातंत्र्य मिळालं तर ते चालवायचा कसा? घटना समितीची बैठक झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती जबाबदारी दिली. डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रीचा दिवस केला आणि आपल्या देशाला संविधान दिलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सुपूर्द केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधानाच्या पद्धतीनं आपल्या देशाची वाटचाल, हे सर्वांना माहीत आहे. परंतु महाराष्ट्र ही स्थापना कशी झाली हे देखील नव्या पिढ्याला कळावं हा हेतू आदरणीय तटकरे साहेबांची संकल संकल्पना आम्ही हा रथ घेऊन जातो आहे. आज या ठिकाणी या भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचा मान सन्मान केला, तर आमचं स्वागत केलं. मी त्यांचं मनापासूनचा आभार मानतो.